तडवळे तालुका खटाव येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तडवळे तालुका खटाव जिल्हा सातारा या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने शनिवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते बारा या वेळेत बाल बाजाराचे आयोजन केले आहे. या बाल बाजारासाठी माननीय सौ सोनाली विभूते मॅडम गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती वडूज, संगीता गायकवाड मॅडम शिक्षण विस्तार अधिकारी वडूज, श्री रमेश सूर्यवंशी साहेब केंद्रप्रमुख बोंबाळे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तडवळे मुख्याध्यापक सर्व शिक्षक यांनी बाल बाजाराचे नियोजन चांगल्या प्रकारे केलेले आहे. या बाल बाजाराला उपस्थित राहण्यासाठी शाळेतील चिमुकल्यांनी तडवळे ग्रामस्थांना कसे आवाहन केले आहे ते पाहूयात.
अगं तनया कुठे निघाली? बाल बाजाराला. कुठे आहे? जी शाळा तडवळे येथे आहे. अगं कधी आहे बाजार? एक फेब्रुवारीला. किती वाजता आहे तनया बाजार? नऊ वाजता आहे. त्या बाजारात काय काय आहे? फळे आहेत, भाज्या आहेत आणि मेकअपचे सामान सुद्धा आहेत. मोठी खाऊगल्ली आहे. चला चला तर आम्ही पण आम्ही पण येतो, तुम्ही पण या. जी शाळा तडवळे येथे शनिवारी एक फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता येणार ना मग?
हो हो, आम्ही पण येणार आणि शेजाऱ्या सुद्धा घेऊन येणार.
अगं तन्वी, मम्मीला वैतागली या.
का ग बाई?
अगं घरात भाजीलाच काही नाही.
राधा येते का मग बाजाराला?
हो हो, येते की बाजाराला.
मी पण फळे, फुले, भाजीपाला, भाजी, फळे, भाज्या, खाऊ गल्ली, खाऊचे पदार्थ, तिथे भेळ पण भेटते,
तिथं काय काय भेटत? वही समजा भेटत, इडली डोसा,
थंड पेय, स्टेशनरी आणि इतर काही स्टॉल. पण कुठे? एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तडवळे येथे आम्ही पण येतो, तुम्ही पण या.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.